आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कर्नाटकातील कन्नड वेदिके या संघटनेने पुन्हा एकदा महाराष्ट्राला डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेच्या नावानं आपण इकडं जय जयकार करत असताना दुसरीकडं मराठी अक्षरावर काळं फासणारे आणि महाराष्ट्रातील बस चालकाच्या चेहऱ्याला काळं फासत असतानाच त्याला मारहाण करणाऱ्या कन्नड वेदिके संघटनेने कोणती फुशारकी यात व्यक्त केली हेच कळत नाही. कारण कर्नाटकातून महाराष्ट्रात येणाऱ्या मराठी लोकांना आणि मराठी चालकाला केवळ कन्नड येत नाही म्हणून त्याला अडवून त्याच्या चेहऱ्याला काळं फासण्याचा प्रयत्न या कन्नड वेदिके संघटनेने केलं. एवढंच नव्हे तर महाराष्ट्र महा मराठी एस टीवर जे काय मराठी लिहिलं होतं त्याच्यावरही काळं फासण्यात आलेलं आहे. गेले अनेक वर्षे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा प्रश्न अजूनही चर्चेच्या पलीकडं गेलेला नाही, पण अधूनमधून कर्नाटकातील ही संघटना महाराष्ट्राला महारा मराठी अस्मितेला डिवचण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहे. बेळगाव आमच्या हक्काचं असं आपण म्हणत असताना दुसरीकडं बेळगाव आमचंच आहे असं कर्नाटक म्हणत आहेच. शिवाय मोठ्या प्रमाणात कन्नडची सक्ती सुरू आहे. केवळ कन्नड येत नाही म्हणून चालकाला काळे फासण्याचा जो काय प्रकार काल कर्नाटकात झाला तो निश्चितच निषेधार्हच आहे. कारण अशा घटनांनी दोन्ही राज्यात जो समन्वय होता तो दूर होणार आहे आणि तणाव वाढणारच आहे. याचे पडसादही कोल्हापुरात उमटले. कर्नाटकाच्या बसेसवर भगवे फडकवण्यात आले आणि अशाच पद्धतीने जर यापुढे दंडेलशाही सुरू राहिली तर जशास तसे उत्तर देण्याचा इशाराही शिवसेना उद्धव ठाकरे गटाने दिलेला आहे. नेमकं काय म्हणाले याबाबत शिवसेनेचे सह विजय देवणे ते आपण पाहूया.
कन्नड वेदिकेला बंदी घाला अशी मागणी गेले अनेक दिवस आहे. पण कर्नाटकचं सरकार उलटच आहे. कन्नड वेदिका सोडून त्या इथं भगव्याचा शिवनाड वेदिका सोडून त्या इथं भगव्याचा शिवसेनेचा असणारा आंदोलन असेल, त्या संघटना असेल, त्याच्यावर अ, ब- म्हणजे बंदी घालणार अशा पद्धतीची भूमिका ती घेत आहे.
धन्यवाद.
कन्नड वेदिकेला बंदी घाला अशी मागणी गेली अनेक दिवस आहे, पण कर्नाटकचं सरकार उलटच आहे. कन्नड वेदिका सोडून त्या इथं भगव्याचा शिवसेनेचा असणारा आंदोलन असेल, त्या संघटना असेल, त्याच्यावर अ, ब- म्हणजे बंदी घालणार अशा पद्धतीची भूमिका ती घेत आहे.
धन्यवाद.
एका पद्धतीनं एस टीच्या ड्रायव्हरच्या तोंडाला काळं फासलं आणि अजून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची कोणतीही भूमिका स्पष्ट नाही. एस टी महामंडळाचे हजारो कर्मचारी हे अडचणीत आहेत. त्यांचा विचार जर आज जर केला तर हे सरकार या ठिकाणी कर्नाटकला कुठल्याही प्रकारचा जाब विचारत नाही. आजच्या या याच्या ब- महाराष्ट्राच्या स्वराज्याचं प्रतीक असणारा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि मराठी माणसाची अस्मिता असणारा भगवा झेंडा आज आम्ही या क- क- कन्नडच्या ग- गाडीवर, कर्नाटकच्या गाडीवर लावलेला आहे. आमच्या.